मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता राज्य सरकारच्या माध्यमातून ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. भरपूर अशा महिला भगिनींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झाले नाहीत. याचे मुख्य कारण काय आहेत? एक काम जर तुम्ही लगेच केलात तर तुमच्या खात्यामध्ये कन्फर्म हे पैसे जमा होणार आहेत. कोणतं काम तुम्हाला पूर्ण करायचं आहे, तुमच्या खात्यामध्ये का पैसे आले नाहीत, याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आपण समजून घेऊया आपल्या खात्यामध्ये का पैसे जमा झाले नसावे याचे मुख्य कारण काय आहेत याबद्दलची माहिती समजून घेऊया. भरपूर अशा महिला भगिनींनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत असताना जनधन खातं दिलेला होता किंवा जो सेव्हिंग खातं होता SBIचा, तो खातं काढून जवळपास 2 वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेली होती. जरी त्या बँक खात्याला आधार लिंक असेल परंतु त्या खात्याला eKYC करणं गरजेचं होतं. 2 वर्षापेक्षा जास्त जर त्या खात्याला झालेलं असेल तर त्या खात्याला eKYC करणं गरजेचं आहे. eKYC करावी लागते. आता KYC कोणत्या ठिकाणी करायची आहे याबद्दलची माहिती समजून घ्या. जर तो खातं KYC साठी जर आलेलं असेल तर तुमचं खातं ते बंद झालेलं असेल, परत तुम्हाला जर ते खातं जर काढायचं असेल किंवा ओपन करायचं असेल तर त्या खात्याला तुम्हाला KYC करावी लागते. KYC केल्याबरोबर तुमच्या खात्यामध्ये ते पैसे कन्फर्म जमा होऊन जातात. पैसे फक्त तुम्हाला काढता येत नाही, तुमच्या खात्यामध्ये ते पैसे आलेले आहेत परंतु ते पैसे तुम्हाला उचलता येत नाही. त्यासाठी तुमच्या बँक खात्याला KYC करून घ्यावी लागते. KYC करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड, 2 फोटो, त्यानंतर मोबाईल नंबर हे घेऊन तुम्हाला बँकेत जायचं आहे. बँकेच्या बाहेर किंवा इतर ठिकाणी CSC centre असेल त्या CSC सेंटरवरती जाऊन तुम्हाला आधार eKYC करून घ्यायचे आहे. आधार KYC करून घेतल्यानंतर त्या ठिकाणी एक तुम्हाला KYCचा फॉर्म मिळतं, ते फॉर्म तुम्हाला बँकेत देऊन टाकायचं आहे. बँकेत दिल्याबरोबर तुमच्या बँक खात्याला eKYC update होऊन जातं आणि जे पैसे होल्डवरती आहेत ते पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होऊन जातात आणि ते पैसे तुम्हाला सहजरित्या कोणत्याही ठिकाणी उचलता येतात. समजून घ्या, भरपूर अशा महिला भगिनींचे SBIचे खाते असेल, सेंट्रल बँकेचे खाते असेल, बँक ऑफ महाराष्ट्राचे खाते असतील, बँक ऑफ बडोदाचे असेल, ज्या ज्या महिला भगिनींचे हे खाते होते अशा काही महिलांचे पैसे आलेले नाहीत फक्त KYC अपडेटमुळे. आता पोस्टाचं जर तुमचं खातं असेल तर अशा सर्व महिला भगिनींच्या खात्यामध्ये जवळपास पैसे आलेले आहेत, पैसे ट्रान्सफर झालेले आहेत, फक्त हे पैसे होल्डवर आहेत. तुमच्या बँकेला KYC update नसल्यामुळे. त्यासाठी लवकरात लवकर KYC update करून घ्या. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा कन्फर्म तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. कोणत्याही ठिकाणी तुमचे पैसे गेले नाहीत. KYC update झाल्याबरोबर हे पैसे तुम्हाला मिळून जातात. आता भरपूर अशा महिला भगिनी इथं शंका बाळगत आहेत, माझे लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद तर झाले नाहीत का, मला पैसे का मिळाले नाहीत? याचं कारण आता आपण समजून घेतलेलं आहे. फक्त तुमच्या बँक खात्याला KYC update नसल्यामुळे तुमचे पैसे तुम्हाला एकतर काढता येत नाही आणि बाहेर तुमचा अंगठा सुद्धा बसत नाही. त्यासाठी बँकेमध्ये जा, KYC करून घ्या, तुमच्या खात्यामध्ये हे पैसे कन्फर्म जमा होऊन जातात, काळजी करू नका. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या गावातील एखादी महिला लाडकी बहीण योजनेच्या पैशापासून वंचित असेल, जर त्यांच्या बँक खात्याला जर KYC update करून घेतलात तर त्यांना सुद्धा त्या पैशाचा लाभ नक्की मिळेल. आता यामध्ये कोणत्या बहिणींना हे पैसे बंद झाले आहेत याबद्दलची माहिती कालच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर घेतलेली आहे, किंवा लाडकी बहीण योजनेसंदर्भात इतर काही जे शंका असतील ते सर्व शंका आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलवरती आपण टाकलेले आहेत. सर्व शक्यतो अचूक माहिती आपण आतापर्यंत घेतलेली आहे, इथून पुढे सुद्धा मी घेणार आहे, कारण भरपूर अशा महिला भगिनी किंवा इतर जे काही लाभार्थी आहेत ग्रामीण भागातील जोडलेले आहेत. मी एक स्वतः ग्रामीण भागातील असल्यामुळे शक्यतो माझ्याकडून मी चुकीची माहिती देतच नाही याची खात्री करत असतो, त्यानंतरच ॲक्च्युली करेक्ट माहिती माझ्या लाभार्थ्यापर्यंत मी देण्याचं काम करत असतो. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे प्रत्येक अचूक व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळत जातील. परत एकदा सांगतोय, जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.